नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये आपण मीशो असो, फ्लिपकार्ट असो, याच्यावरून अशा पद्धतीची बेडशीट ऑर्डर केली जाते. मग या बेडशीटवरून दोन pillow cover मिळले जातात. त्या pillow कव्हरचा आपण अजून एक पद्धतीने उपयोग करू शकतो, ते मी दाखवणार आहे. म्हणजे कसं होतं, बेडशीट तर आपण वापर करतो, पण जो pillow cover अस असतात ते यूज होतच नाही, तसेच पडून राहतात. आता माझ्याकडे सुद्धा भरपूर असे pillow cover असेच पडून आहेत, म्हणजे बेडशीटचा वापर झालेला आहे पण pillow कव्हर ह्याचा वापरच झालेला नाही. अशा पद्धतीचे बघू शकता तुम्ही. तर आता मी या pillow कव्हरचा तुम्ही उपयोग अजून एका पद्धतीने करू शकता, ते मी दाखवणार आहे. त्यासाठी आजचा व्हिडिओमध्ये पूर्ण नक्की पहा. आता इथं बघू शकता तुम्ही, जी लोड कवर आहे ती मी ब्लाऊज पीसपासून बनवली होती. भरपूर दिवस झाले बनवली होती, त्यामुळे आता ती मी बदलणार आहे. आता दुसरी लोड कवर तयार करणार आहे. त्यासाठी मग मी असे भरपूर साऱ्या माझ्याकडं बेडशीटच्या ज्या pillow cover असतात त्या आहेत. आणि pillow cover तरी आपण जास्त यूज होतच नाही, बेडशीट जे यूज होतं पण pillow cover तशीच राहून जाते. त्यासाठी मग मी या pillow कव्हरचाच वापर करून लोडला कवर बनवणार आहे. अशा पद्धतीने बनवणार आहे, बघू शकता तुम्ही. आता इथं मी अगोदर एकदा मेजरमेंट घेते की किती होणार आहे ते. आणि हा लोड कवर मी शिवला आहे, याचासुद्धा व्हिडिओ मी या व्हिडिओखाली लिंक शेअर करीन, तो सुद्धा बघितला नसेल तर नक्की बघा. आता इथं मी एकदा चेक करून बघते की व्यवस्थित होतंय का, म्हणजे मेजरमेंट व्यवस्थित बसेल का शिवण्यासाठी. आता इथं बघू शकता जे pillow cover आहे ती व्यवस्थित आहे. आता काय करायचं, दोन्ही साईडचे भाग कट करून घ्यायचे, म्हणजे पूर्ण अखंड आहे. इथं बघू शकता तुम्ही, मी सेंटरला थोडंसं कट करून घेतलं अगोदर आणि दोन्ही साईडचे भाग कट करून घेतले. आता दोन्ही साईडचे भाग कट केल्यानंतर काय करायचं बघा, जो ओपन भाग होता तो सुद्धा शिलाई मारून घ्यायची. म्हणजे मी जी उशीची कवर आहे त्याचाच वापर करून लोड कवर बनवणार आहे. म्हणजे एक्स्ट्रा कपडासुद्धा घेतला नाही, त्याच कपड्यामधून बनवणार आहे. आता हा जो भाग ओपन आहे तो जॉईन करून घ्यायचा, त्याच्यावरती फक्त शिलाई मारून घ्यायचं. तो अगोदर डबल शिलाई असते त्याच्यावरती फोल्ड करून, त्यामुळे फक्त तो ओपन असलेला भाग बंद करून घ्यायचा.
आता यानंतर दोन्ही साईडच्या भागांना नॉट घालण्यासाठी फोल्ड करून शिवून घ्यायचं, म्हणजे एक नॉट तयार करून आपण त्यामध्ये घालणार आहे. त्यासाठी दोन्ही साईडला अशा पद्धतीच्या शिलाई मारून घ्यायच्या. आता इथं तुम्ही बघू शकता डबल फोल्ड करून मी भाग शिवून घेत आहे आणि थोडासा जागा ठेवून घ्यायचा, कारण त्याच्यामध्ये नॉट घालण्यासाठी इथं थोडासा जागा मी ठेवलेला आहे. आता दुसऱ्या साईडला सुद्धा सेम त्याच पद्धतीने शिवून घ्यायचं. आणि याच्या अगोदर जो मी पिल्लो म्हणजे लोड कवर शिवला आहे तो सुद्धा मी ब्लाऊज पीसापासून शिवला आहे, त्याला सुद्धा भरपूर प्रमाणाचे असे व्ह्यूज आहेत. तो सुद्धा व्हिडिओ मी या व्हिडिओखाली शेअर करेन, बघू शकता. आता इथे दोन्ही साईडला भाग शिवून घेतलेला आहे आणि हा भाग पॅक करून घेतलेला आहे. आता यानंतर मी थोडंसं साईडला सिलाई मारून घेत आहे, कारण ज्या pillow कवर होतात त्यांना सिंगल सिलाई होती, त्यामुळे मी अजून एकदा सिलाई मारून घेतली. आणि नॉट घालण्यासाठी मी एक दोन नॉट तयार करून घेतले अगोदर कपडा घेऊन. तुमच्याकडे जर रेडीमेड असेल नॉट तर तुम्ही रेडीमेड वापरू शकता. आता मी एक इंचचा कपडा रुंदीला घेऊन दोन नॉट तयार करून घेतल्या दोन्ही भागाला. आता इथं बघू शकता अशा पद्धतीच्या. आता इथं या नॉट तयार केलेल्या दोन्ही बाजूला दोन नॉट तयार करून घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये आत घालून घ्यायच्या. आता इथं मी सुई आणि दोरा घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने जी नॉट आहे ती घालत आहे. अगदी तुम्ही हा भाग कट सुद्धा म्हणजे कपडा अजिबात वेट सुद्धा होणार नाही आणि जास्त काम सुद्धा लागणार नाही. फक्त दोन्ही साईडचे भाग कट करून घ्यायचे आणि नॉट घालून घ्यायचे बघा. तर अशा पद्धतीचा जो लोड कवर आहे तयार झालेला आहे. आता इथं मी एकदा तुम्हाला त्याच्यामध्ये घालून सुद्धा दाखवते बघा. म्हणजे फक्त तुम्ही एक पिल्लो कवरचा वापर करून अशा पद्धतीने लोड कवर बनवू शकता. आणि ज्या रेडीमेड ज्या pillow कवर असतात त्या खूप मोठ्या प्रमाणात असतात, त्यामुळे सहज तुम्ही असा लोड कवर बनवू शकता. आता इथं एका साईडला अगोदर बांधून घेतलं आणि त्यानंतर मग दुसऱ्या साईडला सुद्धा सेम बांधून घ्यायचं आणि जे नॉड असते ती आतमध्ये ठेवून द्यायची.
आता तुम्ही बेडशीट जर तुम्ही बाहेरच्या बाजूला जर बेडशीट वगैरे ठेवत असाल, म्हणजे दिवाण वगैरे असेल, बेडशीट ठेवत असाल तर त्याच्यावरती अशा पद्धतीची मॅचिंग लोड कव्हरसुद्धा शिवून ठेवू शकता. आता दोन्ही साईडला मी या पद्धतीने बांधून घेतला. आता बघू शकता अशा पद्धतीचा जो लोड कव्हर आहे तयार झालेला आहे. तर आजचा जुगाड तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. बघू शकता एका पिल्लो कव्हरमधून मी लोड कव्हर शिवला आहे आणि बेडशीटला असा मॅचिंगसुद्धा झालेला आहे. तर मैत्रिणींनो, आजची ही आयडिया तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि तुम्हाला आवडल्यास घरीसुद्धा नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर लाईक करायला विसरू नका. बघू शकता अशा पद्धतीचा लोड कव्हर तयार झालेला आहे. आणि मी माझ्या चॅनलवरती बरेच असे व्हिडिओ बनवले आहेत, म्हणजे टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवा किंवा यूजफुल असे व्हिडिओ बनवले आहेत, ते सुद्धा बघितला नसेल तर नक्की बघा. आणि आजचा माझा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि आजची आयडिया तुम्हाला आवडल्यास नक्की ट्राय करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.